रुद्र इकडे चल, तुला पेरू खायचंय ना? हा, खा मग आता खा. लय कडू लागला. रुद्र तुला गाणं कोणतं येतंय? रुद्र इकडे चल, तुला पेरू खायचंय ना? हा चल मग पटकीन. काटा नाही घुसत, चल शुभम त्याला उचलून घे. रुद्र आता पेरूच्या झाडावर चढ आणि पेरू काढ. मला बी एक आणि तुला बी एक. हा काय तुला सनसान चढता येत नाही का रे वर? पण पेरू आहेत का? कुठं आहेत रुद्र? हे इथं पेरू आहे, ह्यो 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 तोड बरं, तोड ना पेरू, नाकात शिरण.
काय
तोड पेरू त्यो, तोड की बघू दे बरं पेरू कसला. खा बरं आता पेरू.
काय
उतर खाली, खाली उतर लवकर आता, खाली उतर, उतर ना खाली.
कुठलं
हा इथं इकडं इकडं गाडीत बसून खा, चल ह्या गाडीत.
काय?
हा आधी पेरू खा,
बघायला पेलून नाही कुठे
खा ना पेरू. हा खा मग आता खा. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ ना, गोड आहे का?
खाई
बघू दे बरं इकडं. मला दे ना पेरू, लय कडू लागला.
काय कुठं फेकला तो?
हे इथं इथं हे खेळ हे.
फेकला होता
हम्म गोड आहे ना? कुठं पेरू कसा आहे?
नाही.
छान आहे. रुद्र तुला गाणं येत आहे ना? हा कोणतं गाणं येत आहे? रुद्र तुला गाणं कोणतं येत आहे?
दिल बाला ग दिल बाला ग दिल बाला ग
मन बरं गाणं.
दिल बाला ग दिल बाला ग.
माझी दिल बलग माझी दिल बलग.
काय करायला लागला? खाली उतरायचे, इकडून इकडून उतर, पाय काढ त्यातलं. रान बरं काय करायला लागला? रान दाखव, चल तुझं.
हे काय?
कुठं आहे? हा चल तिकडे रानात चल बरं.
कोणत्या?
अ, इकडे इकडे इकडे.